डोंगर रस्त्यावर ड्रायव्हिंग शिकवताना एका क्षणी घडलेली थरारक घटना सध्या सोशल मीडियावर प्रचंड चर्चेत आहे. सुरुवातीला सर्व काही सुरळीत दिसत असताना अचानक चालक महिलेचे कार स्टेअरिंगवर नियंत्रण सुटते आणि त्यानंतर काही क्षणातच ती कार आतील दोन व्यक्तींसह खोल दरीत कोसळते. हा संपूर्ण प्रकार जवळच्या इमारतीतील CCTV कॅमेऱ्यात कैद झाला असून व्हिडिओ पाहून नेटकऱ्यांच्या अंगावर काटा येत आहे. व्हायरल होत असलेल्या या व्हिडिओत एक महिला कार चालवण्याचा सराव करत दिसते. तिच्या शेजारी तिचा पती तिला कार शिकवता दिसतोय. सुरुवातीला कार हळूहळू पुढे सरकत असते, मात्र काही क्षणातच परिस्थिती बदलते. कारचा वेग अचानक वाढतो. त्या चालक महिलेचा स्टेअरिंगवरील पकड सैल होते आणि वाहन रस्त्याच्या कडेला झुकू लागते. पुढच्या क्षणाला कार थेट रस्त्याबाहेर घसरते आणि खोल दरीत कोसळते. हा संपूर्ण प्रसंग इतका झपाट्याने घडला आहे की पाहणाऱ्यांनाही धक्का बसतो आहे. अपघातानंतर परिसरात एकच गोंधळ उडालेले दिसते आहे. काही स्थानिक नागरिक तात्काळ घटनास्थळी धाव घेताना दिसत आहे. विशेष म्हणजे व्हिडिओमध्ये काही भटकी कुत्रीही आधीच दरीकडे धावताना दिसत आहे. जणू काही त्यांनाही काहीतरी अनर्थ घडल्याची जाणीव झाली असावी. त्यानंतर आसपासचे लोक मदतीसाठी पुढे सरसावत आहे. जखमी महिलेला बाहेर काढण्यासाठी प्रयत्न सुरू होतात. हा व्हिडिओ सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर मोठ्या प्रमाणात शेअर करण्यात येत आहे. अनेकांनी या घटनेवर तीव्र प्रतिक्रिया दिल्या आहेत. काही जणांनी अशा धोकादायक डोंगर रस्त्यावर ड्रायव्हिंग शिकवणे ही मोठी चूक आहे असे म्हटले आहे. अशा ठिकाणी वाहन चालवण्याचा सराव करणे म्हणजे स्वतःहून संकटाला आमंत्रण देणे असे आहे. तर काहींनी ही केवळ चूक होती की यामागे काही वेगळे कारण होते असाही सवाल उपस्थित केला आहे. काहींनी तर अधिक गंभीर आरोप करत या प्रकरणाची सखोल चौकशी व्हावी अशी मागणी केली आहे. दरम्यान या अपघातात नेमके किती नुकसान झाले आहे, जखमी महिलेची प्रकृती कशी आहे याबाबत अधिकृत